म्हणतो आणि त्यात सत्यता टाकतो. सत्यता टाकून एक डा नावाचा अक्षर टाकतो. शेतकऱ्याच्या मांग 100 पिढा, शेतकऱ्याच्या मांग 100 पिढा, येळोवर त्याच्या पायाला भेटत नाही जोडा आणि त्याला चावतंय हो इचू किडा. असा माझ्या शेतकऱ्याचा जीवन पाडा, असा माझ्या शेतकऱ्याचा जीवन पाडा. अहो, फवारा करायला गेला तर नागिन घालते हो पाय येडा, फवारा करायला गेला तर नागिन पाय घालते येडा, होते रक्ताचा सडा. असा माझ्या शेतकऱ्याचा जीवन पाडा, असा माझ्या शेतकऱ्याचा जीवन पाडा. हरणार रुयासाठी बिचारा मळ्यावर हयच खडा, हयच खडा, जिंदगीच्या झोपा मोडा. असा माझ्या शेतकऱ्याचा जीवन पाडा, असा माझ्या शेतकऱ्याचा जीवन पाडा. अहो, कधी पाऊस पडतो लय तर कधी पडते थोडा थोडा, कधी पाऊस पडतो लय तर कधी पडते थोडा थोडा. मग मुलीच्या लग्नासाठी कर्ज काढा, मग मुलीच्या लग्नासाठी कर्ज काढा. शावकारानं बँकेनं घातला की त्याच्या घराला येडा, आणि कसा करत असलो त्याचा जीव थोडा थोडा, कुठून पैसा काढा. असा माझ्या शेतकऱ्याचा जीवन पाडा, असा माझ्या शेतकऱ्याचा जीवन पाडा. अहो, डुक्कर म्हणतं याचा भुईमुगच कातरून काढा, डुक्कर म्हणतं याचा भुईमुगच कातरून काढा, आणि मंधात आलं ना तर त्याचा पाय पण मोडा. असा आहे हो माझ्या शेतकऱ्याचा जीवन पाडा, असा माझ्या शेतकऱ्याचा जीवन पाडा. अहो, शेतातला उंदीर म्हणतोय, शेतातला उंदीर म्हणतोय याचा गहूच कातरून काढा, शेतातला उंदीर म्हणतोय याचा गहूच कातरून काढा. आणि गावातला उंदीर म्हणतोय याच्या घरात नळे पाडा आणि याचे पोते फाडा. असा माझ्या शेतकऱ्याचा जीवन पाडा, असा माझ्या शेतकऱ्याचा जीवन पाडा. अहो, कष्ट करून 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 कणगीत टाकलं तरी हयच हो किडा. असा आहे हो माझ्या शेतकऱ्याचा जीवन पाडा, असा माझ्या शेतकऱ्याचा जीवन पाडा. लाईनीसाठी बिचारा करते धडपडा, करते धडपडा, इकडे वायर तिकडे जोडा आणि तिकडे वायर तिकडे जोडा. अहो, लागला शाटकी झाला की पडा.